भारत पाकिस्तान युद्धविरामावरून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांचं नवं वक्तव्य समोर आलंय. आम्ही अण्वस्त्र संघर्ष थांबवला, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तत्काळ युद्धविराम घडवून आणण्यासाठी मदत केली, या मध्यस्थीचा आम्हाला अभिमान आहे असं donaldtrump यांनी म्हटलंय. जर तुम्ही हा संघर्ष थांबवला तरच आम्ही व्यापार करू असा दोन्ही देशांना इशारा दिला होता अशी माहिती donaldtrump यांनी दिली आहे. नेमकं ट्रम्प यांनी काय म्हटलंय आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघू. आमच्यामुळे अण्वस्त्र सज्ज देशातील युद्ध टळलं, आण्विक संघर्ष टाळण्यासाठी आमची मदत झाली, भारत पाक युद्ध थांबवल्याचा मला आनंद आहे असं ट्रम्पनी म्हटलं. युद्ध थांबवलं नाही तर व्यापार करणार नसल्याचं सांगितलं होतं असा दावा ट्रम्प यांनी केलाय. आण्विक युद्धामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला असता. भारत पाकमधील हा युद्धविराम कायम राहील असंही ट्रम्प यांनी म्हटलंय.